नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्व आहे. या काळात खंडोबाची नवरात्री आणि महालक्ष्मीचे व्रत केले जाते. हा महिना धार्मिकदृष्ट्या अधिक पवित्र मानला जातो. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष मास सुरू झाला असून मार्तंड bhairav षडरात्रोत्सवाचाही प्रारंभ झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा चंपाषष्ठी सात डिसेंबरला शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखले जाते. भगवान शंकरांच्या अवतारांपैकी खंडोबा हे एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो.
मित्रांनो, काय आहे या मागील कथा जाणून घेऊयात. मित्रांनो, चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल दैत्यांचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवाचा एक अवतार. कृतयुगात ब्रह्मदेवाने मणी आणि मल्ल राक्षसांना वर दिला होता की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. हे वर प्राप्त झाल्यावर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींनी देवांकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपले सात कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालून गेले. मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केलं. तसेच मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे व माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहू दे अशी इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. नंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचा पराभव केला. तेव्हा त्याने शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली. तेव्हाही भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले आणि मार्तंड भैरवाने तेही मान्य केले. तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते.
चंपाषष्ठीचे काय आहे महत्व जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी श्री शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. यालाच चंपाषष्ठी म्हणतात. चंपाषष्ठी निमित्त काय आहे पूजाविधी जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. या सहा दिवसात मार्तंड देवाजवळ नऊ तेलाचे दिवे लावले जातात. तसेच विधिवत खंडोबाची पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक धान्यांचे पीठ म्हणजेच ठोंबारा, गव्हाचा रोडका आणि वांग्याचे भरीत नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. तसेच दिवे ओवाळणीची देखील पद्धत आहे. मित्रमैत्रिणींनो, ज्यांना कुलदैवत खंडोबा आहे ते लोक तर ह्या गोष्टी करतातच आणि त्यांना याचे ज्ञानही असते. काही ठिकाणी काही वेगळी पद्धत असेल तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.
मित्रांनो, या दिवशी प्रामुख्याने वडे आणि घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी हा नैवेद्यही देवाला दाखवतात. देवाला हा नैवेद्य फार प्रिय आहे. या नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना त्यांची पूजा करूनही देतात. मित्रांनो, चंपाषष्ठीला नवरात्र उठवताना तळी भरतात, आरती करतात. मित्रांनो, पौराणिक मान्यतानुसार कार्तिकेय स्वामी आपल्या माता व पिता, छोटे भाऊ श्री गणेश यांच्याशी नाराज होऊन कैलास पर्वत सोडून मल्लिकार्जुन शिवांचे ज्योतिर्लिंग येथे आले व कार्तिकेयांनी स्कंद षष्टीच्या दिवशी दैत्य तारकासुराचा वध केला. या दिवशी कार्तिकेय देवतांच्या सेनेचे सेनापती बनले. मित्रांनो, कार्तिकेयांचे वाहन मोर आहे. स्कंद पुराणात ऋषी विश्वामित्रद्वारा रचलेले कार्तिकेय एकशे आठ नामावलींचा उल्लेख आहे. या दिवशी या मंत्रजपांनी कार्तिक स्वामींचे पूजन करण्याचे विधान आहे.
मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार भगवान कार्तिकेय स्वामी षष्ठी तिथी आणि मंगळ ग्रहाचे स्वामी आहेत. दक्षिण दिशेत त्यांचे निवासस्थान आहे. म्हणूनच ज्या जातकांच्या कुंडलीत कर्क राशीत मंगळ असेल, अर्थात मंगळ नीच असेल, त्यांनी मंगळाला मजबूत करण्यासाठी किंवा मंगळाचे शुभ फलिते प्राप्त करण्यासाठी चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान कार्तिकेय स्वामींचे व्रत करावे. मित्रांनो, स्कंदषष्ठी असेही या तिथीला चंपाषष्ठीला नाव आहे. कार्तिक स्वामींना चंपाचे फूल प्रिय असल्याने या तिथीला स्कंदषष्ठी किंवा चंपाषष्ठीही म्हणतात. मित्रांनो, खास करून दक्षिण भारतात या दिवशी भगवान कार्तिकेय मंदिरात जाऊन दर्शन घेणे अत्यंत शुभ मानले जाते. चंपाषष्ठीचा हा दिवस महाराष्ट्र, दक्षिण भारत, कर्नाटकात प्रामुख्याने साजरा केला जातो. महाराष्ट्रात jejuri khandoba मुख्य स्थान आहे, जे होळ गावाजवळ आहे. इंदोरचे शासक यांचे होळ गाव असल्याने होळकर म्हणून ते ओळखले जात. खंडोबा त्यांचे कुलदैवत आहे. मित्रांनो, या दिवशी चुकूनही तेलाचे सेवन करू नका. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.